नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंटच्या स्कीम येत राहतात, सरकारच्या योजना येत राहतात आणि अशा सरकारी योजना ही सर्वसामान्य माणसाला सांगल्या जात नाही, लपून ठेवल्या जातात. ठीक आहे, तर अशा योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंटची स्कीम आणि एकही सरकारची योजना ही तुमच्यापासून वंचित नाही राहिली पाहिजे. म्हणून चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून प्रत्येक माहिती तुम्हाला भेटली पाहिजे. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या जे इतर मित्र आहे, कामगार मित्र आहे, इतर कामगार मित्रांना पाठवा, इतर बेरोजगार मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा होईल. बघा मित्रांनो, या ठिकाणी सरकार की सेफ्टी किटचं वाटप करत आहे. ठीक आहे, त्याचबरोबर दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, कारण निवडणुका जेवढ्या जवळजवळ येत आहेत तेवढंच योजनांचं प्रमाण वाढत वाढत जात आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मी इतरसुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत योजनांबद्दल, इतरसुद्धा योजना बघून घ्या, जेणेकरून तुम्ही त्या योजनासाठी पात्र होऊ शकता, कारण तुमच्या पात्रतेनुसार असू शकतात ते. ठीक आहे, त्याचबरोबर माझे जे मी शॉर्ट बनवलेले आहे शॉर्ट, ते शॉर्टसुद्धा तुम्ही चॅनलवरती जाऊन शॉर्ट बघू शकता. त्यांनी कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी शॉर्ट बघून सरकारच्या योजना माहिती करून घेऊ शकता. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माहिती टाकलेली आहे त्या व्हिडिओबद्दल. ठीक आहे, ज्या विषयावर माझा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये जेवढी माहिती मी सांगितलेली आहे ते सगळी माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळते. त्याच्यामुळे हा व्हिडिओसुद्धा तसाच आहे, याची पण माहिती मी सांगणारच आहे, परंतु तरी देखील सुद्धा तुम्हाला वाचायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन संपूर्ण माहिती वाचूसुद्धा शकता. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ स्टेटसवर टाकला तर अधिक उत्तम होईल, जेणेकरून गरजू व्यक्तींना माहिती माहीत पडेल. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दिवाळी कामगार योजना अंतर्गत हा पैसा भेटणार आहे मित्रांनो. कारण कसं आहे मित्रांनो, जे कामगार आहेत बांधकामगार, तर बांधकामगारांना या ठिकाणी भत्ता मिळणार आहे. तर यासाठी अधिक माहितीसाठी काहीच करायचं नाही, फक्त डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करायचा व्हिडिओचा, सगळी माहिती वाचायची. वाचल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी फॉर्म भरायचा सांगला त्या ठिकाणी फॉर्म भरायचा, जी वेबसाईट सांगलेली ती वेबसाईटवर जायचं. ठीक आहे, आणि नंतर ती इन्फॉर्मेशन घेऊन ग्राहक सेवा केंद्रावर जायचं. ठीक आहे, आणि काही बी अडचण असली तर मला सहज तुम्ही या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, आणि माझे व्हिडिओ, माझा कुठला पण व्हिडिओ जर तुम्हाला दिसला तर बघत जा मित्रांनो, कारण त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमचं आयुष्य बदलण्याची ताकद आहे. कारण सरकारी योजना असतात मित्रांनो, सरकार तुम्हाला पैसा पुरवते, फुकट गोष्टी पुरवते आणि त्याच गोष्टी तुमच्याकडून अधिकारी लुटतात. तर मित्रांनो, कुठलाही अधिकारी, मी तुम्हाला पहिले एक गोष्ट सांगतो, तुम्हाला कुठलाही अधिकारी जर पैसे लुटत असला तर ताबडतोब त्याची शूटिंग काढून त्याच्यावर कारवाई करा. पैसा अजिबात द्यायचा नाही. कुठल्याही अधिकाऱ्यानं तुम्हाला पैसा मागला तर सरळ तरी शूटिंग काढायची किंवा रेकॉर्डिंग करून घ्यायची गुपचाप आणि त्याची वरिष्ठांकडे तक्रार करायची की हे साहेब किंवा हे अधिकारी आम्हाला पैसे मागण्याचं काम या ठिकाणी करत आहेत, आम्हाला लुटण्याचं काम करत आहेत. ठीक आहे मित्रांनो, आपण भारताचे आदर्श नागरिक आहे. आपण अशा प्रकारे बळी पडायचं नाही या हरामखोर अधिकाऱ्यांना जे भ्रष्टाचार करतात, जे तुम्हाला पैसा मागतात. ठीक आहे, सर्वच नाही परंतु 1% जे असतात ते या ठिकाणी पैसा लोकांना पैसा मागतात व भ्रष्टाचार करतात. बाकी 99 अधिकारी हे चांगले असतात, 99% अधिकारी हे चांगले आजही प्रशासनामध्ये आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बांधकामगारांच्या भत्त्यांमध्ये या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने वाढ केलेली आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भांडे वाटप, सेफ्टी किट वाटप इत्यादी सुद्धा उपक्रम हे महाराष्ट्र सरकार अंतर्गत करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती वाचून काढा. त्याचबरोबर माझं चॅनल ओपन करून या चॅनलमधले जे इतर व्हिडिओ आहेत ते सुद्धा बघा, जेणेकरून तुमचा फायदा होईल मित्रांनो. ठीक आहे, आणि एक गोड कमेंट करा आणि माझे शॉर्ट्ससुद्धा बघा, त्या शॉर्ट्समध्ये सुद्धा मी योजना सांगितलेल्या आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. शॉर्ट्स बघायला विसरू नका आणि व्हिडिओ स्टेटसवर टाकायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रत्येक योजना तुम्हाला नक्कीच मिळतील.